Vasai तालुक्यामध्ये प्रथमच श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून साहित्य मेळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, वसईचे माजी आमदार विवेक भाऊ पंडित आहेत. तर भाऊ, काय सांगाल एकंदरीत या कार्यक्रमाची कशी रूपरेषा असणार आहे?
श्रमजीवी संघटनेला बेचाळीस वर्ष पूर्ण होऊन गेली आणि सुरुवातीला फक्त आदिवासींसाठी असणारी संघटना आता समाजाच्या सर्व घटकांच्या मध्ये काम करते. समाजातल्या सर्व घटकांनी संघटनेला आपलंसं केलेलं आहे. तर त्या निमित्ताने एक जो भाग आमच्याकडून राहून गेला होता तो म्हणजे साहित्याच्या संदर्भामध्ये, की लेखक, कवी, पत्रकार, चित्रकार, नृत्य, नाटककार यांचा संघटनेशी संबंध जुना आहे. विशेषतः डॉक्टर श्रीराम लागू किंवा ज्येष्ठ नाटककार विजय तेंडुलकर यांचा संघटनेमध्ये सहभाग राहिलेला आहे. अगदी निळू फुलेंचा देखील सहभाग राहिलेला आहे. परंतु साहित्य आणि संघटना अशा अर्थाने आम्ही कधी जवळ आलो नाही. तर आता यावेळेला आम्ही हा प्रयत्न करतो आहोत. श्रमजीवी साहित्य मेळा असं तीन आणि चार मेला घेतो आहोत, ज्यात नाटककार प्रेमानंद गजवी हे उद्घाटक आहेत, ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर हे संमेलनाध्यक्ष आहेत, त्यानंतर अशोक मुळे जे डिंपल प्रकाशनचे आहेत ते या संपूर्ण आयोजनामध्ये आहेत, महेश केळुसकर ज्येष्ठ कवी ते यामध्ये आहेत, संपादक राहुल गडपाले येतील, असे निर्णायक लोक या दोन दिवसामध्ये इथे येतील. जिल्हाधिकारी आहेत, आयुक्त आहेत, पोलीस आयुक्त आहेत, पोलीस अधीक्षक आहेत, म्हणजे समाजामधले सर्व पद्धतीचे लोक या ठिकाणी येतील. आणि त्यामध्ये महिला, असामान्य महिला पण यांनी असामान्य काम केलं अशी एस टी कंडक्टर महिला, परिचारिका, आदिवासी परिचारिका, रिक्षाचालिका, त्यानंतर तीन महिला की ज्या पोलीस कॉन्स्टेबल म्हणून आल्या आणि आज अधिकारी आहेत, अशांच्या मुलाखती या घेण्याचा कार्यक्रम आहे की ज्यामुळे सामान्य महिला सुद्धा असामान्य क्षेत्र कसं गाजवू शकतात. तेव्हा ह्या आदिवासी मौखिक परंपरा जी आहे, विशेषतः गौरी गीतांची, ती गौरी गीतं आणि त्यांचं नृत्य आणि तारपा नृत्य याचा सुद्धा मिलाप या ठिकाणी आहे. कवी संमेलन आहे. तर दोन दिवस या ठिकाणी साहित्याचा एक उत्सव आहे, म्हणून त्या अर्थाने मेळा आहे, साहित्याची जत्रा आहे. तर त्यात सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं, रसिकांनी सहभागी व्हावं आणि सुसंस्कृत समाज बनवण्याकरता आपलं योगदान द्यावं अशी मी तुमच्यामार्फत विनंती करतो.
भाऊ, एकंदरीतच सोशल मीडियाच्या माध्यमातून आजची तरुणाई कुठेतरी भरकट चाललेली आहे. या तरुणाईला काय संदेश असेल आपला?
सोशल मीडिया हे दुधारी शस्त्र आहे.
ते त्या सोशल मीडियाला स्वतःचं असं काही चॉईस नाही आहे, स्वतःची निवड नाही आहे. जशी कुठल्याही सुरीला निवड नसते, ती डॉक्टरच्या हातात असेल तर जीव वाचेल, कसायाच्या हातात असेल तर जीव जाईल. सुरीला काही त्याचा सुरीचा दोष नाही, त्यामुळे सोशल मीडियाचा दोष नाही आहे. सोशल मीडिया कशा पद्धतीने हाताळला जातो. आमची पिढी जर सोशल मीडिया, मी आता चार चार वर्षाची मुलं पाहतो, तर परवाच I P L चालू होती आणि मी एका घरी बसलो होतो, तो मुलगा चौथीला होता आणि तो वैभव छोटासा खेळणारा मी पाहिला आणि त्याला म्हणजे हा कोण रे वैभव? त्यांनी त्या वैभवची संपूर्ण त्याचा चार वर्ष चौथीतल्या मुलांनी मला त्या वैभवचा सगळा इतिहास सांगितला की त्याचं नाव वैभव सूर्यवंशी, तो बिहारचा आहे, कसा खेळला, कसं शिक्षण मारली. मला ज्याची मला काहीच माहिती नाही ती त्या चार वर्षाच्या मुलाला आहे. हे सोशल मीडिया किंवा मोबाईलचं ॲडव्हान्टेज आहे. परंतु त्याचबरोबरीने आता नवीन इनोसंट ही सिरियल आली आहे, पाचच एपिसोडची आहे, किंवा आपल्याकडे अनेक घटना आहेत की मुलं ऑनलाईन शस्त्र मागवायला लागली, ऑनलाईन चोऱ्या करायला लागली, किंवा मुलं आत्महत्या करायला लागली, किंवा मुलं मर्डर करायला लागली, तेरा वर्षाची मुलं. हे सगळं धोकादायक आहे. म्हणून दुधारी शस्त्र आहे. आमच्या तरुणाईला हे आलेलं नवीन तंत्रज्ञानाचा फायदा कशा पद्धतीने करून द्यायचा याचा समाजाने विचार केला पाहिजे. तो चांगल्या पद्धतीने झाला तर आमची तरुणाई पुढे जाईल, तो नाही झाला तर आमची एक तरुण पिढी वाया जाईल.
निश्चित भाऊ, आव्हान काय असेल इतर नागरिकांना या मेळ्याबद्दल?
मी एवढंच सांगेन की मुलांना सुरुवातीला आपण ज्या वेळेला आप मुलांना वेळ काढण्यासाठी आणि आपल्याला आराम मिळावा म्हणून मुलांच्या हातात मोबाईल देतो. अगदी मी एक एक वर्षाचं मूल सुद्धा म्हणजे कळत नाही तरी सुद्धा ते मोबाईल स्क्रोल करत असतं आणि मग आई बाबाला ते बरं वाटतं. तिथेच सांभाळा.
साहित्यापासून कुठे नागरिक भटकत चालले असं वाटतं?
नाही नाही एकदा एकदा का त्या मुलाला मोबाईलची सवय लागली मग तुम्ही त्याच्या हातून मोबाईल काढून घ्यायला जावा जाल त्यावेळेला ते हिंसक होतं, असा मी अनुभव घेतलाय. मग ते तुमच्या हाताबाहेर राहत नाही. म्हणून त्याला ती सवय लागायच्या आधीच सावरलं तर होईल, नाहीतर कठीण आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आजचं साहित्य जे आहे ते कुठेतरी भरकटत चाललं असल्याचं चित्र आहे.
मी तुम्हाला सांगितलं सोशल मीडियाचा दोष नाही आहे त्यात. सोशल मीडिया हे एक तंत्रज्ञान आहे. तंत्रज्ञानाचा वापर आम्ही कसा करतो त्याच्यावर आहे. आता वाचन सोशल मीडिया आल्यानंतर कमी झालं का? मला वाटत नाही. आमच्याकडे पुस्तकं विकत घेऊन वाचणं हे मुळातच कमी आहे. तसं नसतं तर एखाद दुसरा नाटक लग लेखक हा लेखनावर जगू शकतो.
पु ल देशपांडेंसारखा, की ज्यांच्या ख प्रती खपतात. नाहीतर बाकीच्यांचं काय आहे, एक हजार प्रती संपायला चार चार वर्ष जात असतील तर मराठी वाङ्मय कसं काय मराठी भाषा टिकेल? आम्ही भाषणं सगळे नेते करतात, मराठी टिकवा. मला सांगते, मराठी नेता टिकवणारे जे आहेत ना, मराठी भाषा टिकवायच्या भाषा करणारे, त्यांच्याकडे मराठी पुस्तकं किती आहेत हे जरा बघूया ना. त्यांची मुलं मराठी शाळेत जातात का? उत्तर नाही असं आहे. ते विचारायला जायच्या भानगडीत पडूच नका, आपल्याला माहिती आहे कुठे शिकतात ते. त्यांच्या घरात मराठी पुस्तकं आहेत का? ती जर नसतील तर मराठी भाषा कशी टिकेल? आज तुम्ही शाळेमध्ये पहिल्यांदा मराठीतल्या कविता वाचन, मराठीतली गाणी, समूह गीतं, भाषणांच्या स्पर्धा किती व्हायच्या, आता कुठे आहे? म्हणजे भाषा मरते ती काय आता सोशल मीडियामुळे मरणार नाहीये, आम्हीच मारली आहे भाषा, आमची भाषा आम्ही मारली आहे. आणि मराठी भाषा मरायला मराठी माणसांपेक्षा दुसरं कुणीही कारण नाही. आमची भाषा दुसरं कोणी नाही मारू शकत, आम्हीच मारतो. माझा सगळ्या पक्षांच्या नेत्यांच्याबद्दल आग्रह आहे की आम्ही मराठी पुस्तकं विकत घेत नाही, मराठी वाचत नाही, आमच्या मुलांना वाचायला देत नाही. आजची पाठ्यपुस्तकं सुद्धा बघाल, मी लहान असतानाची पाठ्यपुस्तकातल्या कविता आजही मला पाठ आहेत. आमच्या आज कविता कोणत्या आहेत? हे पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाचे लोक काय करतात, कुठल्या कविता घेतात? एकूण आहे. त्यामुळे मी सोशल मीडियाला दोष देत नाही. आम्ही जे समाजातले कर्ते धरते धुरीण आहोत, दोष आमच्याकडे आहे की आम्हाला नाही टिकवायचा, आम्हाला समाज नाही टिकवायचा. मला ते मराठी भाषा टिकेल का, कारण मराठी समाज टिकेल का त्याच्यावर अवलंबून आहे. तो धोक्यात आहे एवढं निश्चित.
काय आव्हान असेल आपलं पालघर जिल्ह्यातील नागरिकांना या मेळ्यासाठी?
मी एवढंच सांगेन की हे निमित्त आहे समाजाने एकत्र यायचं, एकत्र या. नेहमीच्या आपल्या व्यथा परंपरांच्या ऐवजी काहीतरी वेगळं असं ऐकू, काहीतरी वेगळी चर्चा करू आणि काहीतरी वेगळं करून करण्याचा प्रयत्न आपण करू. म्हणून पक्ष, पंथ, जात, धर्म सगळं विसरा आणि समाज म्हणून आपण साहित्याचा आनंद घेण्याकरता दोन दिवस या ठिकाणी या असं निमंत्रण मी आपणामार्फत सर्व नागरिकांना देतो.
नक्कीच आपण जर बघितलं असाल तर साहित्याचं निमंत्रण हे अ, समाजाने घेतलं पाहिजे असं आव- आव्हान देखील विवेक भाऊ पंडित यांनी केलेलं आहे. A P S Marathi, Vasai.